नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 13 मार्च 2025. महाराष्ट्रात आज हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 329 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,395, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,690 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 234 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 14,268 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1040 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे 56 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,051 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.